Hello everyone, welcome to back my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हळदी आणि लग्न लावलेलं ते दाखवणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साखरपुडा कसा झाला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता. तर इथे बघा, नवरीचा मेकअप झालेला आहे हळदीचा. तर घाई गडबडीमध्ये व्हिडिओ काय घेता आलेच नाही आहेत, थोडे थोडे मी घेतलेले आहेत, तेच तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर इथे बघा, छान असं ताट सजवलेलं आहे, पी आणि व्ही असं काढलेलं आहे. तर आता नवरा नवरीचं इथे फोटोशूट चालू होता आणि नंतर हळद लागली. त्यानंतर इकडे बघा, नवरदेव हा श्रीवन्नावरून आला होता. तर इथे बघा, त्यांचा डान्स चालू आहे.
तर फायनली इथे लग्न पार पडलेलं आहे. तर आत्ता कन्यादान चालू आहे. तर हळदीचं मी जेवढं कॅप्चर केलं होतं व्हिडिओ तेवढंच तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर आता इथे बघा 7 फेरे मारत आहेत. तर अशा पद्धतीने लग्न हे पार पडलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि आता नवरी जाण्याची वेळ झालेली आहे, तर आत्ता व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर इथे 7 फेरे मारल्यानंतर थोडं फोटोशूट वगैरे झालं, विधीही पार पडले.
त्यांनी तर खिशातच हात घालत असेल
कोणी?
सासऱ्यांनी. ते
सासरा नाही.
बंडलच. दोघांना पण सेपरेट घ्यायचे का?
नवीन काय नवीन आहे काढला
एका एकाला एक एक.
नवीन नाही 100. नाही पाय कुठं गावाच्या पडत्या का
ह्याला.
पहिलं जोरात रडत नाहीत का रे? नाही.
तुम्ही
पहिली कशी रडायची ना?
दीदीचं लय रडायला.
हम्म.
तू आणलं झाला नाही
तेव्हा यायचंच रडायला, आता काय वाटत नाही.
होय खरं कधी काय माहिती, मी तर काय माहिती
आहे की स्टुडिओ मध्ये आहे की काय रडतो?
खरं रडतानी होय.
हा दादी प्रेम असतं.
काय काय कॅमेरा बघून रडते.
हा मी तसंच केलेलं आहे आणि मला दीदीने त्यांनी 500 रुपये दिलेले.
तुला का रडलास म्हणून?
गुटखा दडवल्या.
दिदी कशी रडते तिला रडायला गेली, डोळ्यातून पाणी, हसते का रडते? ते आहे का, डोळ्यातूनच पाणी नाही बघ.
लेन्स मोड.
नाही, आता रडले, आता रडले, आता रडले. नंतर कसं रडलं बाबा?
मी म्हणतो.
अरे चिवडे, ए चिव, वेदिका, रडतेस कशाला?
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.